तुकोबारायांचे गुरु बाबाजी सद्गुरू दास तुका, म्हणजे माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. तुकोबारायांना माघ शुद्ध दशमीच्या दिवशी ते अंगीकार झाला. तुकोबारायांनी ते गुरूंचं जे मंत्र होतं, गुरूंचं जे सिद्धत्व होतं ते स्वीकारलं. आणि त्यावेळेस तुकोबारायांची एक इच्छा अशा पूर्ण राहिली होती. सत्यगुरु राये कृपा मज केली, परी नाही घडिली सेवा काही, सापडविले वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाणं ठेविला कर, भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी. तुकोबारायांची जी एक इच्छा गुरूंना देण्याची राहिली गुरुदक्षिणा, की जे पावशेर तूप गुरूंनी मागितलं होतं ते कोणत्या प्रकारे मागितलं तो चिंतनाचा विषय, पण ते तूप एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ज्या व्यक्ती घेऊन जातात ती म्हणजे महाराष्ट्रातील शिवचिदंबर समिती, आदरणीय कुलकर्णी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आणि ताईंच्या मार्गदर्शनाखाली चाललेली संस्था आहे. आणि ही लोक समितीमध्ये काम करतात. मग त्यामध्ये हे शिवचिदंबर स्वामी आहेत म्हणून त्यांची ती प्रातिनिधिक स्वरूपात ती नेतात ती पावशेर तूप. मग तुकोबारायांच्या जे राहतातले जे विनेकरी आहेत, ते विनेकरी येतात, ती वारी करतात माघ शुद्ध दशमीला. मग गुरूंचा जे सोहळा आहे तो अनुभवायला तिथे येतात. आता मी जवळजवळ 3-4 वर्ष चालतो त्यांचे कार्यक्रम असतात, मग ते कार्यक्रमाला पण बोलवतात. 14 नंबर वाटते काहीतरी नारायणगावच्या पुढे गेलो.
14 नंबरला तिथं मंदिर आहे.
हा, शिवचिदंबर मंदिर आहे. ओझरला एक मंदिर आहे.
हा.
ओझरला हांडे वस्ती.
हा, ते ओझर ओतूर.
हा. हा हा, त्या रोडला, त्या मार्गावरती.
आणि हे 14 नंबरला वरून इकडून रोडवरून.
हा हा, आणि अजून एक लाखनगावला आहे आपल्या या परिसरातली.
पालखीचा मार्ग कोणता असतो तुमचा?
हा पालखीचा मार्ग देहूवरून निघती, चाकणला दुपारचं जेवण करते, संध्याकाळची शिरोलीला मुक्काम असतो. शिरोलीतून निघते, हा खेडची शिरोली, जाकमाता मंदिर कार्यालयात मुक्काम, तिथून निघते सकाळची. पुढं मंचरला मुक्काम असतो, तुम्हाला आता सांगितलं ते. हा, दुपारचं जेवण असतं. मध्ये तुकाई माता मंदिर आहे ना, खेडचं घाट, तिथं सकाळचा नाश्ता असतो. तिथून घाट चढून वर गेल्याच्यानंतर पेठमध्ये दुपारचं जेवण असतं वाकेश्वर मंदिरात. हा, वाकेश्वर मंदिर मला ते खिटून ते रस्त्यावरचं तेच गावातलं तेच मंदिर वाकेश्वर आहे ना.
पिंपळा झाड.
हा हा हा, तिथून निघाती मग नारायण तुमच्या मंचरला मुक्कामी राहते. मंचरमधून निघली का मग दुपारची नारायणगाव, नाही नारायणगाव नाही, हा नारायणगावमध्ये, हा नारायणगावतून पुढे गेलं का ओतूर, ओझरला मुक्काम असतो पहिला. ओझरचा मुक्काम झाला का मग डायरेक्ट ओतूर. 30-35, 30-35-40 किलोमीटर टप्पा आहे. त्या पद्धतीने सिस्टीम पण लावलेली असते.
ओतूर ते देव ना?
हा.
देव ते ओतूर.
हो, 4 दिवसात सोहळा असतो, भरपूर लोक येतात. तो 10 मिनिटाचा झाला व्हिडिओ आता केलेला.
तो हे का?
हा, 10 मिनिटाचा तो झाला.
व्हॉइस झाला का व्यवस्थित रेकॉर्ड?
हा, व्हॉइस मस्त होतोय. मोबाईल बघा बरं कसं काय झालं, मी घेतलाय 2-3 दिवस झाले.
नाही, डिस्टन्स होता ना.
हा, आणि आवाज पण हा थोडा डिस्टन्स होता कारण लोक जास्त होते.
हे काय चालूच होतात काय?
हा, झाला असेल.